वारकरी संप्रदायाची पिढ्यानपिढ्या सेवा करणाऱ्या मंचर येथील थोरात कुटुंबियांच्या वतीने मंचरकरांच्या पंढरपूर येथील धर्मशाळेसाठी सहा लाख रुपयांची देणगी देण्यात आली. गेल्या आठ दशकापासून राज्यभरातील शेतकऱ्यांना बटाटा बियाण्याचा पुरवठा बीटी कंपनीच्या माध्यमातून थोरात कुटुंबीय करत आहेत. मंचर ग्रामस्थांच्या वतीने पंढरपूर या ठिकाणी धर्मशाळा बांधकाम चालू असून मणिपूर मंचर येथील स्वर्गीय महादू बाबाजी थोरात, स्वर्गीय बुवा बाबाजी उर्फ तुकाराम बाबाजी थोरात व स्वर्गीय विठ्ठल बाबाजी थोरात यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांकडून सहा लाख रुपये देणगी देण्यात आली. थोरात कुटुंबियांच्या वतीने रामशेठ थोरात, मनाजी शेठ थोरात, दत्तशेठ थोरात, बाळासाहेब थोरात, के के थोरात, शांताराम थोरात यांनी देणगीचा धनादेश मंचर धर्मशाळा विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब थोरात, कार्याध्यक्ष कांताशेठ बानखिले, सुभाष शेठ थोरात, जगदीश घिसे, शरद बँकेचे संचालक दत्ताशेठ थोरात यांच्याकडे सुपूर्त केला.
पंढरपूर येथे जी मंचरकरांची धर्मशाळा या ठिकाणी बांधकाम चालू आहे, ते बांधकाम आता जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के पूर्णत्वाला आलेलं आहे. त्यामध्ये सर्व मंचर ग्रामस्थांनी आणि मंचरच्या सर्व नागरिकांनी भरपूर अशी देणगी देऊन या ठिकाणी त्या ठिकाणी संपूर्ण इमारत तयार आहे. आणि आज या ठिकाणी आमच्या बीटी कंपनी परिवाराच्या वतीनं कैलासवासी माधवबाबाजी थोरात, कैलासवासी तुकाराम बाबाजी थोरात व कैलासवासी विठ्ठल बाबाजी थोरात यांच्या स्मरणार्थ आमच्या बीटी कंपनीचे परिवार, त्यामध्ये रामशेठ थोरात असतील, दत्ताशेठ थोरात असतील, बाळासाहेब थोरात, शांताराम शेठ थोरात, नितीन थोरात, के के थोरात, गणेश थोरात, त्याचप्रमाणे नितीन थोरात, दीपक थोरात आणि सुमेध थोरात, मारुती शेठ थोरात, के के थोरात या सर्व मंडळींनी आपल्या या चालू असलेल्या ध पंढरपूरच्या धर्मशाळेसाठी एक खोलीसाठी सहा लाख रुपयाचा चेक या ठिकाणी दिला. त्याबद्दल सर्व प पंढरपूरच्या धर्मशाळेच्या ट्रस्टच्या वतीनं बीटी कंपनी परिवाराचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.